तासगावात चोवीस वर्षानंतर आमसभा संपन्न. आमदार रोहित पाटील यांच्याकडून जनतेच्या प्रश्नांना समर्थक उत्तरे. तासगावात चोवीस वर्षानंतर आमसभा संपन्न झाली. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित आर आर पाटील सभेच्या अध्यक्षतेखाली होते. जनतेच्या अडीअडचणी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने तासगावात आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. तासगावचे गटविकास अधिकारी किशोर माने यांची सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाचा आढावा आणि दोन हजार पंचवीस सव्वीस सालातील नियोजन प्रास्ताविकात सांगितले. आजी माजी लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून विभागनिहाय तक्रारी, अडीअडचणी यांच्याकडून मांडल्या गेल्या. आमदार रोहित आर आर पाटील यांनी तालुक्यातील जनतेच्या प्रश्नांना समर्थक उत्तरे दिली. आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य परिवहन महावितरण, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे, कृषीभूमी अभिलेख इत्यादी खात्यांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. विविध खात्यांसंदर्भात जनतेकडून आलेल्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. आमदार रोहित पाटील यांनी जनतेच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे दिली. सकाळी अकरा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत तब्बल साडेनऊ तास चाललेली तासगावची आमसभा शांततेत पार पडली. Bureau report, S B N Marathi, तासगावसोबत प्रशांत सावंत, येळावी.